मी मेस आणि निर्वेचा अभ्यास कशी घेते ते मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. आज मला निर्वेचा प्रोजेक्ट बनवायचा होता. तर सर्वात आधी मी जुन्या पुस्तकामधून स्टिकर काढून घेतली, त्यांना छान कट करून घेतली. त्यानंतर मला निर्वेदला ट्युशनला सोडायचे होते, तर मग मी त्याची छान तयारी करून दिली आणि त्याला ट्युशनला सोडून दिले. त्याला ट्युशनला सोडले. त्यानंतर मी घरी आली आणि टिफिनच्या तयारीला लागली. आमच्या विदर्भामध्ये वरण हे कॉमन आहे. वरण दिलं नाही आणि रश्श्याची भाजी जर दिली तर मुली टिफिन सोडून देतात. आम्हाला टिफिन आवडला नाही अशा बोलून टिफिन सोडून देतात. आमच्या इकडे वरण हे द्यावंच लागतं. तर हा माझा अनुभव आहे म्हणून तुम्हाला सांगत आहे, कारण माझ्यासोबत असं झालेलं आहे. माझे माझ्याकडे ज्या मुली आल्या होत्या त्यांनी व त्यांना एखादीदा मी रश्श्याची भाजी दिली म्हणून त्यांनी टिफिन सोडून दिला. तर मग आज मी शिमला मिरचीची भाजी देत आहे. तर मुलींचं असंही पण असतं की मी ही ही भाजी खात नाही, तर मला कधी कधी दोन भाज्या बनवाव्या लागतात. तर तुम्हाला सांगते, मी किरायाच्या घरामध्ये असते. मा आमची एकच रूम आहे. आता माझी शिमला मिरची हे कट करून झालेली आहे. तर मी लगेच कांदे आणि टमाटरसुद्धा कट करून घ्यायला घेतले. ते कट करून झाल्यानंतर मी लगेच भाजीला तडका मार मारून घेणार आहे, कारण लवकर लवकर स्वयंपाक झाला पाहिजे. यासाठी मी लवकर कर लवकर टिफिन बनवायला बसते, कारण मुलींना आठ वाजेपर्यंत टिफिन द्यावे लागते. कारण त्यांचं गेट हे हॉस्टेलवरच्या मुली असल्यामुळे त्यांचं गेट हे लवकर बंद होत असते. तर मग मी लवकर टिफिन बनवून त्यांना साडेसातच्या आठच्या दरम्यान देत असते. एखादीदा उ उशीर झाला तर मग त्यांना कॉल करून आणि गेटच्या बाहेरून आवाज द्यावा लागतं. म्हणून मला लवकर लवकर स्वयंपाक करून त्यांना टिफिन लवकर देऊन द्यावे लागतात. त्यात पण मुलींची खूप नाटकं असतात की मला ही भाजी नको, ती भाजी नको म्हणून. मग मी लगेच वरणाला तडकासुद्धा मारून घेतला, कारण मला पोळ्या करायला खूप वेळ लागत असतो. सध्या आता मुली कमी आहे म्हणून सहाच टिफिन आहे, त्या लवकर पोळ्या करून घेत असते. पण जर मुली वाढल्या तर मग मला पोळ्या करायला हा ह्या खूप वेळ लागत असतो. भाजी आणि वरणाला उकळी येतपर्यंत मी पीठ मळवून घेत असते, कारण पीठ हे मळवून ठेवलं की पोळ्या ह्या छान होतात आणि नरम होतात. तर मी पीठ आधीच मळवून घेत असते. आता माझी भाजी आणि वरण झालेलं आहे, तर मग मी पोळ्या लगेच बनवायला घेतल्या. मी पोळ्या बनवण्याआधी गोळे आधीच बनवून घेत असते, कारण पोळ्या बनवायला थोडं लवकर पोळ्या होत असतात. तर मग मी गोळे हे आधीच बनवून घेत असते. तसंच जर पारेख लवकर आले तर मला ते पण मदत करतात. पारेख आज लवकर आले तर मला टिफिन लावण्यास मदत केली. मी टिफिन भरले आणि तसेच निघाले. पारेख हे घरी थांबत असते. टिफिन लवकर दिले आणि आली. आल्या आल्या मी प्रोजेक्ट बनवायला बसली. स्कूलमध्ये पण खूप असतं. मुलं प्रोजेक्टमध्ये इन्व्हॉल्व राहत नाही, पण मुलांनासुद्धा, लहान मुलांनासुद्धा प्रोजेक्ट बनवायला लागतात. आईवडिलांच्या मागेच असते. तर निर्वेदचा प्रोजेक्ट आणि निर्वेदचा अभ्याससुद्धा हे मलाच करून घ्यावं लागतं. निर्वेदचा प्रोजेक्ट बनवण्यासाठी मी निर्वेदची मागल्या वर्षीची म्हणजे जुनी पुस्तकं काढून घेतली आणि त्यातून स्टिकर वगैरे आधीच कट करून घेतले होते. तर मग मी ते स्टिकर सेंचुरी पेपरवर चिपकवले. हा एकच प्रोजेक्ट नाही, तर याआधीसुद्धा मी दोन प्रोजेक्ट बनवून दिलेले आहे. मी एका व्हिडिओमध्ये सांगितलं की मला दोन प्रोजेक्ट आणखी बनवायचे आहे. तर मी हा मॅथचा प्रोजेक्ट बनवत आहे. याआधी मी इंग्लिशचा आणि हिंदीचा प्रोजेक्ट बनवून दिला आहे. आता मी मॅथचा प्रोजेक्ट बनवून देत आहे. निर्वेदचा प्रोजेक्ट होता म्हणून मला मशीनवर बसता आले नाही. तसेच मेससोबतसुद्धा मी शिलाईचे काम करते आणि पिक साड्या पिकोफॉलसुद्धा करत असते. निर्वेदचा प्रोजेक्ट झाला की मग मी उद्यापासून साड्या पिकोफॉल करायला लागेल.